नमस्ते, सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणता पदार्थ बनवलेला आहे, मी असा पदार्थ बनवलेला आहे की ज्या पदार्थामुळे तुमच्या मुलाला खूप सारे व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स, फायबर्स आणि आयर्न आणि कॅल्शियम भरपूर मात्रामध्ये भेटणार आहे. इतकं असा सुपर हेल्थी पदार्थ बनवलेला आहे आणि बाळ एकदम आवडीने खाणार चविष्ट असा हा सुपर हेल्थी पदार्थ आहे. तुम्ही सहा महिन्यापासून लगेच बाळाला देऊ शकता. दोन वर्षापर्यंत आपण बाळाला हा पदार्थ देऊ शकतो. तर कोणता आहे जाणून घ्यायचंय, चला तर मग बघूयात कसा बनवायचा हा पदार्थ. तर सर्वप्रथम मी इकडे बाउल आणि एक चमचा घेतलेला आहे. तर इकडे मी एक चमचाभर तांदूळ मोजून घेतलेले आहे. तांदूळामध्ये जे घटक असतात ते बाळाला खूप चांगले असतात. तुम्ही दिवसभरात बाळाला थोडेसे तांदूळ द्यायलाच पाहिजे. त्याच्यानंतर इकडे मी घेतली आहे एक चमचाभर तुरीची डाळ. याच्यामध्ये सुद्धा खूप सारे प्रोटीन्स असतात, त्याच्यामुळे ही पण थोड्याफार प्रमाणात बाळाला द्या. नंतर एक चमचाभर मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ तर बाळासाठी सर्वोत्तम मानली जाते. त्याच्यानंतर मी एक चमचाभर मसूर डाळ घेतलेली आहे. मसूरमध्ये सुद्धा खूप सारे प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, फायबर्स असतात, हे पण बाळाला द्या. आणि अशा प्रकारे तिन्ही डाळी मी मिक्स केलेल्या आहे आणि स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळेस धुवून घेतलेला आहे. आणि दोन ते तीन वेळेसच धुवून घ्या, कारण याच्यावर जे पावडर वगैरे असते ती निघून जाते. इकडे मी बारीक चॉप करून घेतलेला कांदा, बारीक चॉप केलेलं कोथिंबीर, कढीपत्त्याचे दोन पानं घेतलेले आहे फ्लेवरसाठी आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत दोन ते तीन बारीक चॉप करून घेतलेल्या आहे. आता इकडे मी गॅसची फ्लेम ऑन करून कुकर ठेवून घेतलेला आहे गॅसवर. तर आता हे गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये तूप घालून घेतेय. तर इतकं तूप मी घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोड्याफार प्रमाणातच तूप द्या, जास्त प्रमाणात तूप बाळासाठी चांगलं नाहीये, पण थोडंसं देणं गरजेचं आहे, बाळाला डायजेशनसाठी मस्त असतं तूप. त्याच्यानंतर तूप गरम झाल्यानंतर मी याच्यात चिमूटभर मोहऱ्या टाकलेल्या आहेत. आपल्या मोहऱ्या तडतडत आहेत, लगेच आपण त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालणार आहोत. जिरेमुळे बाळाचं डायजेशन ठीक राहतं, गॅसेस वगैरे होत नाही. आणि जिरे मोहरी तडतडत आहेत, बघू शकता कसे मस्तपैकी तडतडले, तळून निघले पाहिजे असे. आणि त्याच्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये परतवण्यासाठी लसण आणि कांदा घालणार आहोत. प्रकारे कांदा लसूण सुद्धा घालून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण दोन तीन पानं आपण कढीपत्त्याचे टाका फ्लेवरसाठी. आणि बघू शकता अशा प्रकारे आपली फोडणी रेडी झालेली आहे आणि तिचा कलर चेंज झालेला आहे, ब्राऊन असा कलर झाला असेल तर आपण याच्यामध्ये आता हळद टाकणार आहोत. आता फोडणीमध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे. हळद बाळाला देणं फार गरजेचं असतं, कारण याच्यात अँटी इन्फ्लामेटरी जे गुण असतात ते सगळे असतात. आणि आता हळद सुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित तळून निघली पाहिजे. अशा प्रकारे लो फ्लेमवर तुम्ही याची फोडणी तयार करा. आणि आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेत आहे, बघू शकता. आणि हे बघा अशा प्रकारे पाणी टाकून घ्यायचं, थोडं आपलं क्वांटिटीनुसार पाणी टाकायचं आणि आपल्याला हे पातळ बनवायचं आहे म्हणून थोडं जास्त पाणी ॲड करा. आणि हे बघा आता याला उकळी आलेली आहे, तर लगेच उकळीमध्ये आपण मीठ घालून घेतलेलं आहे. आता उकळलेलं आहे, तर आता याला व्यवस्थित स्टर करा.
बघू शकता तुम्ही इतकं पातळ म्हणजे इतकं पाणी याला पाहिजे, कारण तितक्या क्वांटिटीनुसार अर्ध्या ग्लासपेक्षा थोडं जास्त सुद्धा पाणी ॲड करू शकता पातळ. आता आपण जे डाळी आणि तांदूळ मिक्स केलेलं आहे ते मी याच्यामध्ये ॲड करून घेत आहे आणि हे बघा अशा प्रकारे ॲड केलेलं आहे. आणि आता आपण याला झाकण बंद करून घेणार आहोत आणि ग्लास गॅसवर मीडियम फ्लेमवर याच्या शिट्ट्या काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे आणि याला मीडियम फ्लेमवर पहिली शिट्टी हाय फ्लेमवर करून घ्या आणि राहिलेल्या चार शिट्ट्या आहेत त्या लो फ्लेमवर, अशा पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या मीडियम फ्लेमवर. चार ते पाच शिट्ट्या झाल्याशिवाय याला ओपन करायचं नाही. आणि बघू शकता चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण बघणार आहोत आता हे शिजून क-, कसं झालेलं आहे. मी कुकर खाली घेतलंय गॅस बंद करून आणि हे बघा इतकं असं आपलं तयार झालं पाहिजे, इतकं शिजून निघलं पाहिजे, सगळ्या डाळी एकत्र झाल्या पाहिजे. आणि आता याला मी चमच्याने परत एकदा घोटून घेणार आहे, म्हणजे आपल्या बाळाला व्यवस्थित खाता आलं पाहिजे. तुम्ही सहा महिन्यापासून सुद्धा बाळाला देऊ शकता. आणि मी इकडे चमच्याने व्यवस्थितरित्या असं घोटून तयार केलेलं आहे. पाच शिट्ट्यामध्ये मौसूद असं शिजून तयार होतं आणि याचा वास पण एकदम खमंग येतोय. आणि मी याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालून घेतली होती. आणि इकडे बघा मी सर्व करते, असा घमघम वास सुटलाय तुपाचा आणि ते दाल खिचडी टाईप आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बाळ एकदम आवडीने खाणार, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे. तुम्ही बघू शकता दिसायलाच किती अट्रॅक्टिव्ह आहे. आणि या डाळीमुळे बाळाचं वजन वाढेल, बाळाला भरपूर कॅल्शियम भेटेल, आयर्न सुद्धा भेटतं बाळाच्या शरीरात रक्ताची कमी असेल तर. चला तर मग घेऊन जाऊया तक्षकडे, बघते तक्षची रिॲक्शन कशी येते, तक्षला आवडतं की नाही मी बनवलेली दाल खिचडी. तर बघूयात तक्षला कसं वाटतंय. हे बघा मी तक्षकडे घेऊन आली आहे आणि तक्षला बघितल्यानंतर चेअरवर बसलेला असतो तेव्हाच त्याला माहीत असते आता काहीतरी खायला येणार म्हणजे येणार. आणि तक्ष समोर ठेवल्यानंतर तक्ष रेडीच असतो हातामध्ये घेण्यासाठी आणि खाण्यासाठी. बघू शकता त्याला इतकी घाई झालेली असते की त्याला वाटतं मी स्वतः खाऊ की काय हाताने घेऊन, पण खाता येत नाही, सगळं सांडतोय. तर हळूहळू शिकवतेय मी त्याला. आणि बघा अशा प्रकारे इतकं सॉफ्ट असं आणि इतकी कन्सिस्टन्सी पातळ त्याची ठेवायची आहे तुम्हाला, बघू शकता. आणि मी तक्षला आता भरवते पहिला घास, तर तक्ष कसा रिॲक्शन देतोय आणि खातो की नाही बघूयात. आणि हे बघा तक्षनं खाल्लेलं आहे आणि हळूहळू करत तक्षने तेवढी संपूर्ण वाटी सुद्धा संपवली. तुम्हाला विश्वास येणार नाही, पण तुम्ही ट्राय करा, तुमच्या बाळासाठी बनवा. बघा मीठ वगैरे व्यवस्थित असेल आणि चविष्ट असेल तर बाळ नक्कीच खाणार आणि खूप चविष्ट असते ही रेसिपी. मला मी माझा अनुभव सांगते तुम्हाला, तक्षला बनवून देत असते मी कधीतरी ही रेसिपी, नवीन नवीन ट्राय करते तक्षसाठी रोज काहीतरी वेगळं, तर तुम्ही सुद्धा. तर अशाच नवनवीन रेसिपीज मी मुलांसाठी घेऊन येणार आहे, तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा आणि हंड्रेड पर्सेंट मुलं आवडीने खाणार या रेसिपी. आणि Myself Taksh या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Thank you.